सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है। सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा। सैयारा तू तो बदला नहीं है।
हे घे सैयारा तोंडाच्या.
अरे थांब, माझे अजून क्षण बाकी आहे.
अरे सैयारा, निघ की बाहेर कुठं?
सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है। सैयारा तू तो है, मौसम जरा सा रूठा हुआ।
वाणी का जॅकेट. तू कोण वाणीचा? मी वाणीचा बॉयफ्रेंड आहे. वाणीचा बॉयफ्रेंड? अरे वाणीचं लग्न होऊन दोन पोरं आहेत त्याला, माहित नाही? अरे तू खरंच विसरलो? अरे तुला किती वेळा सांगितले, इथं वाणी नाही आहे, वाणीचं लग्न होऊन गेली ती चिपळूणला. तू सारखं सारखं का विसरतोस? हा का दारू जास्त झाल्या, नशा लय करतोस तू, तुला कळतंय का नाही? हा? यायचं नाही परत इथनं आता, जा इथून. भावा, तुझा जॅकेट पाहिजे मला, सैयाराचा व्हिडिओ करायचा आहे, पाहिजे लवकर दे भावा, प्लीज प्लीज.
थांब सैयारा बाबा, देतो.
Thank you, नंतर आणून देतो भावा.
काय सैयारा बिघड लागले बाबा, काय पोरं बिघडलं.
अरे भावा, मला सैयाराचा व्हिडिओ करायचा आहे, कर की प्लीज.
सैयाराचा व्हिडिओ करायचा आहे?
हा.
रडा येते?
होय येते.
बेशुद्ध पडा येते?
येते.
चल तुला सांगतो व्हिडिओ कसा करायचा.
चला.
आता झाडापाशी जाऊन सिगरेट मारत नटीला आठवायचं, समजलं काय?
समजलं समजलं.
मी शूट करतो.
हा.
करतो.
बर बर.
जॅकेट घाल. पण ते हा, दोन, तीन, थांब. आता डायलॉग म्हणायचा कुठला? सैयाराचा.
हा, हा, बरोबर.
थांब, मी व्हिडिओ करतो इकडनं.
बरं.
सैयारा तू तो
तुम्हें मिस करता हूँ, रोज करता हूँ.
अरे सनम तेरी कसम नव.
हा. हा.
सैयारा सैयारा सैयारा.
हा हा. तुम्हें मिस करता हूँ, रोज हर पल करता हूँ.
अरे सैयारा सैयारा, बेशुद्ध पडायचं, रडायचं.
हा. हा.
सनम तेरी कसम नव.
हा.
परत कर.
बाबा.
हा, आता माझा दाखव कॅमेरा कर. दोन, तीन, सैयारा.
हाँ हाँ. तुम्हें मिस करता हूँ, रोज करता हूँ.
अरे मिस नव रे, सैयारा करायचं आपल्याला. चल तिकडे, तिकडे जा. सैयारा. अरे सैयारा जातोस काय? जातोस का सैयारा? हा?
अरे भावा, चल की.
सा रूठा हुआ है.
काय सैयारा रे बाबा. तिकडे जातो बाबा सायल्याकडे. जरा सायल्याला फोन लावतो बाबा.
सैयारा तू तो बदला नहीं.
आईला इथं बी सैयारा मर्दा. आईला वैताग आला, बसतो जरा, मोबाईल बघतो.
सैयारा तू तो, सैयारा तू, सैयारा तू.
सैयारा सैयारा, इथं बी सैयारा सैयारा वेड लावलाय तिकडे.
मौसम जरा सा रूठा.
लई झोपल्यात बघ. बसतो बाबा. आता काय उठवायचं यांना? वाणी! अरे काय झालं? सैयारा सैयारा. अरे त्याला काय झालं? तो कसं पडलाय? ए, काय झालं तुला? अरे उठे ना काय हो?
सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है.
सैयारा काय डोकं फिरवले रे. तोपर्यंत सैयारा ना तोपर्यंत मी काय राहत नाही बाबा, मी जातो.